आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केजबीड केज येथील पंचायत समिती कार्यालयाच्या प्रांगणात भारतीय स्वातंत्र्य लढ्यात हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या स्मरणार्थ उभारलेल्या विजय स्तंभाजवळ आणि झेंड्याच्या चबुतऱ्यावर व झेंड्याच्या जवळ गुटख्याच्या पिचकाऱ्या व मटक्यांच्या चिठ्ठ्याचा गुटखा खाल्लेल्या रिकाम्या पुड्यांचा खच पडलेला असून शासनाच्या कार्यालयाच्या परिसरात सर्रासपणे उघड्यावर झाडाखाली बसून मटका घेतला जात असून याकडे पंचायत समिती कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी आणि पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की गेल्या काही दिवसांपासून पंचायत समिती कार्यालयाच्या परिसरात, बसस्टँड, धारूर चौक परिसरात, कृषी कार्यालयाच्या शेजारी अशा अनेक ठिकाणी शहरामध्ये सर्रासपणे उघड्यावर मटका खेळला जातो व घेतला जातो. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंचायत समितीच्या कार्यालयाच्या परिसरातील विजय स्तंभाजवळ व झेंड्याच्या चबुतऱ्याजवळ सदरच्या चिठ्ठ्यांचा व गुटख्याच्या पिचकाऱ्या व रिकाम्या पुड्यांच्या व देशी दारूच्या रिकाम्या बाटल्यांच्या घाणीमुळे झेंड्याचा व विजयस्तंभाचा अवमान होत असल्याचे पत्रकार बांधवांच्या निदर्शनास आल्यामुळे त्या घाणीचे चित्रीकरण करून सदरील घटनेची माहिती गटविकास अधिकारी श्री राजेंद्र मोराळे यांना माहिती मोबाईल दूरध्वनीवरून देत असताना तेथे मटका घेणाऱ्या एजंटकडून मटक्याच्या चिठ्ठ्यांचा हिशोब घेऊन जाणाऱ्या मटका मालकाचा मुनीम यांनी तुम्ही येथे फोटो व शूटिंग कशामुळे काढतात, आम्ही तुम्ही कितीही फोटो काढले तरी आमचे काही होत नाही, आमचे वरपर्यंत हात आहेत असे एकेरी शब्दात पत्रकार बांधवांना बोलून अंगावर धावून येत असल्याचे दिसून येताच येथे जमलेल्या ग्रामस्थांनी मध्यस्थी करून वाद मिटवला. परंतु ग्रामस्थांमधून असे ऐकण्यास येत होते की काही दिवसांपूर्वी I P S अधिकारी पंकज कुमावत यांच्या कार्यकाळात क्लोज झालेला मटका ओपन झाला आहे. याकडे पोलीस प्रशासनातील अधिकारी यांच्यापुढे मोठे आव्हान आहे की हा ओपन झालेला मटका गुटखा क्लोज होणार का, याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. यातून गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. यामुळे I P S अधिकारी साहेब यांची गांभीर्याने दखल घेतील की काय अशी चर्चा नागरिक करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड केज.